Gajar Maulicha गजर.
महाराज एवढं सुंदर भजन. अहो आजच्या काळात आपल्या भजनात जर एवढा आनंद मिळतोय, ते भजन तुकोबारायांचं, त्यांच्या भजनातला आनंद किती मोठा असेल. एवढं सुंदर भजन त्या भागीरथीनं ऐकायचं, रोम रोम या भागीरथीचा त्या विठ्ठल नामानं भिनला आणि त्याचा परिणाम त्या पिंपरी चिंचवडमध्ये मोरया गोसावी नावाचे महान गणेश भक्त आहेत. जे आपण म्हणतो ना गणपती बाप्पा मोरया, ते मोरया ज्यांचं नाव, ते मोरया गोसावी चिंचवडचे सगळ्यात श्रीमंत आहेत नरुदादा. त्या काळात एक नंबर श्रीमंत मोरया गोसावी. तो पुण्यातला अनगडशाह नावाचा फकीर आहे. तो अनगडशाह नावाचा फकीर या मोरया गोसावीच्या दारात गेला आणि त्यांनी दान मागितलं. कुछ तो दे दो मोरयाजी. आता श्रीमंत आहेत, जो माणूस श्रीमंत आहे त्यांनी द्यायला कमी करायचं नाही, कायम लक्षात ठेवायचं. हा, ज्याच्याकडे आहे ना त्यांनी द्यायचं. आणि तुम्हाला असून देण्याची इच्छा नसेल तर मग भगवंत तो कोणत्या वाटेनं काढेल ते तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळं आहे त्यांनी नक्की द्यावं, चांगल्या कामाकरता नक्की द्यावं, वाईटा करता नका देऊ तुम्ही, पण चांगल्या करता नक्की द्यावं. आणि खरंच या मोरया गोसावीने गेले, भांडार उघडलं, त्या भांडारातले मुठभर माणिक आणले. माणिक म्हणजे सोपं नाही, लाखांमध्ये किंमत आहे माणकाची. ते माणिक आणले, मुठभर माणिक आणून त्या अनगडशाच्या त्यांचा तो कटोरा असतो, त्या कटोऱ्यात टाकले. बोले मोरयाजी खाली नाही, भरकी चाहिए. त्याची हवच वाढली. गेले पुन्हा, पुन्हा आणलं, पुन्हा टाकलं, पुन्हा गेले, पुन्हा आणलं, पुन्हा टाकलं, अख्खं गोदाम खाली झालं. एवढासा तो कटोरा बरेच ना. अरे म्हणले अवघड आहे. अरे म्हणले नाही भरू शकत बाबा, मला माफ कर. निघून गेले. पण निघून जाताना या अनगडशाच्या डोक्यात होतं, बस म्हणले कशी जिरवली कोणाची? हा बरं आहे तुम्ही जागेवर. कशी जिरवली मोरया गोसाव्याची. आणि मनात आलं आता आज मोरया गोसावीची जिरवली, उद्या तुकारामाची जिरवायची. ज्या माणसाकडं काहीतरी थोडं विशेष आहे ना, ती माणसं कायम ज्यांच्याकडे अहंकार आहे ती जिरवायच्या भानगडीत असतात. कायम जिरवायचं, कोणाचं तरी याची नाही त्याची जिरवायचीच, डोक्यात तेवढंच गणित. रात्रभर झोप नाही. अनगडशाह उठला, उठल्याबरोबर परत सकाळी निघाला, मचल दर मचल करत देहूमध्ये तुकोबारायाच्या दारापुढे आवाज दिला, माई मुझको भिक्षा दे माई, अल्लाह मर्तबा है तेरा, अल्लाह मर्तबा है तेरा, भगवान तुझे जीता रखे सदा, माई तू तो अटल सुहागिन, भूखे को रोटी दे. त्याची परवली. जिजाबाई होत्या त्या, म्हणजे उताड आणला यांनी.
कठीण होतं त्यांचं प्रकरण बोलायला. हा, जबरदस्त ताकदीच्या जिजाबाई. पण तिथं ती भागीरथी आहे, पळत आली. आता तुकोबारायचीच लेक ती, जशी पळत आली आणि ती जात्यावरती पीठ दळणारी आई, त्या आईच्या जवळचं जात्याच्या कडेचं सांडलेलं पीठ असं मुठभर तिने उचललं आणि जे निघाली तेवढ्यात त्या आईनं असा रट्टा दिला हातावर. आहा, आली मोठी उदार बापाची उदार लेक, तुला काय आहे, इथं करून बघ, इथं जरा जात चालव, मग कळेल तुला कष्ट किती आहे, ठेवून दे. पण ते सगळं पीठ सांडलेलं त्या भागीरथीनं असा हात धरला आणि हात धरून बाहेर आली. डोळ्यात पाणी आहे, आईचा चटका हाताला बसलेला आहे. आणि जशी बाहेर आली आणि त्या अनगडशाच्या त्या कटोऱ्यामध्ये तो हात फक्त झटकला. बघा आश्चर्य, त्या मोर्या गोसावीनी अख्खं गोदाम खाली केलं होतं, तर न भरलेला तो कोटमा या अनगडशाच्या कोटम्यात या भागीरथीने फक्त हात झटकला पिठाचा. झटकल्याबरोबर असं ते कोटमा तो कटोरा भरून उचंबळून आला दादा, आणि ते पीठ असं जमिनीवर सांडायला लागलं. बोले हाय अल्लाह, ये कैसा अजूबा है, ये कैसी इनायत है, ये कैसी शौकत है. बोले तुकाराम, तुकाराम म्हणली मेल्या, तुकाराम कुणाला म्हणतोस? मी तुकाराम नाही. फिर अरे मी तुकारामांची कन्या भागीरथी आहे. बोले हाय अल्लाह, ये बेटी ऐसी तो वो बाप कैसा. त्या भागीरथीनं एक वाक्य सांगितलं, अनगडशहा आज या भागीरथीच्या हातून तुझा कटोरा भरलाय. बन्सी बाबा, आज या भागीरथीच्या हातून तुझा कटोरा भरलाय, जर माझ्या बापाचं तुला दर्शन झालं तर तुझं जीवन परिपूर्ण होऊन जाईल. त्यावेळेला हे रामेश्वर शास्त्रीजीच्या पुढं घडलं आणि मग रामेश्वर शास्त्रीजीला अधिकार कळला की अनगडशाह सारखा फकीर तुकोबारायाला शरण येतो आणि शरण येऊन तुकोबारायांचं दास्यत्व हा अनगडशाह पत्करतो. त्यावेळेला रामेश्वर शास्त्रीजींनी पाहिलं आणि मग रामेश्वर शास्त्रीजीच्या मुखातून आदराचे शब्द निघले, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
अरे अनगडशाह सारखा फकीर ज्या तुकोबारायांनी शरण आणला, हे रामेश्वर शास्त्रीजींनी पाहिलं आणि पाहिल्यानंतर मग आदरानं ते म्हणतायत, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. अरे एवढा मोठा अध्यात्माचा पुरुषार्थ तुकोबारायांनी केलाय, या भागीरथीसारखी कन्या घडवली आहे आणि निश्चितच या आनंदाला पारावार नाही असे तुकाराम महाराज. कदाचित ते कमी वाटलं, रामेश्वर शास्त्री म्हणतात हे कमी आहे की एवढा मोठा पुरुषार्थ आहे, रामेश्वर शास्त्रीजी सारख्याला शरण आणलंय, अनगडशहा सारख्याला अगदी झुकवलंय, अक्षरशः जगाचा बाप तुकोबारायांनी दारापुढे आणलाय. महाराज इतकंच नाही, रामेश्वर शास्त्रीजी म्हणतायत ही एक बाजू आहे आणि दुसरी बाजू आहे अवघ्या विश्वावरती कब्जा मिळवलेला काळ. आम्हाला सगळ्यात मोठी भीती आहे ती ग्राफिटी आहे. माणसं मरणाला मरणाची घाबरतात. कळलं तर बरं आहे, कळतंय कळतंय. हा, मरणाची भीती मरणाची आहे हो. माणसं म्हणतात नाही एखादी मरणाची भांडती हो, कळतंय ना? हा, कळण्याकरता बोललं, कळलं वेणी करीत आहे ना. मरणाची बोलती हो, हे मरणाचं म्हणजे खूप आहे, खूप. मरणाची भीती मरणाची आहे महाराज, अवघ्या जगाला काळाची भीती आहे. पण रामेश्वर शास्त्रीजी म्हणतात अरे अख्खं जग काळाच्या ताब्यात आहे, पण तो काळ जगद्गुरु तुकोबारायांचं नुसतं नाव ऐकलं तरी.
तुकाराम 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 तुकाराम.
जय हो.
वा दादा. हरी बोल. वा वा. जय हो. वा, महाराज म्हणतायत जबरदस्त सुंदर. अरे जगाचा बाप अवघ जग काळाच्या ताब्यात आहे, पण तो काळ तुकोबारायाचं नाव ऐकलं तरी नाम घेता कापेयम तुकाराम तुकाराम काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतसो. महाराज एवढा जबरदस्त जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, हे एवढा पुरुषार्थ महाराज काळाला नमवणं.
म्हणजे सोपं नाही, काळाला झुकवणं म्हणजे सोपं नाही. अरे ज्या काळाला सोडवे ना राजा, हा देशीचा चौधरी आणि सोयरी भली भली, अक्षरशः कुणी जगात किती मोठा असू द्या, काळाला कुणीच जिंकू शकत नाही. पण महाराज तुकोबारायांनी एवढा पुरुषार्थ केला की जगाचा बाप साक्षात काळ जिथं वाकला आणि त्या काळाच्या मानगुट्यावर पाय ठेवून तुकोबाराय विमानात आरूढ झाले. काय पुरुषार्थ असावा, एवढा पुरुषार्थ तुकोबारायांनी केलाय की जगाचा आणि खरं तर काळही ज्यांच्या नावाला घाबरावा हा एक पुरुषार्थ आहे. आणि मला दुसरा पुरुषार्थ सांगताय, जळी दगडा सहित वया तारियेल्या जैशा लाया. अरे जसं एखाद्या पाण्यावरती लाह्या तरंगाव्या त्या पद्धतीने तुकोबारायाचा गाथा पाण्यावरती तरंगतो. महाराज म्हणतायत कशाप्रमाणे? राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले, आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवियामा. कशाप्रमाणे? राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षियले, तारियल्या जैशा लाह्या जळी दगडा सहित वया. बरं त्या दगडा सहित बुडवलेल्या वया, पण त्याला तारलं. मग त्या एका साधकाने विचारलं, तू म्हणतात तारलं म्हणजे रामासारखं तारलं, जसं रामाने दगड तारले, सेतू तारला, तसं तुकोबारायांनी तुम्ही म्हणता वया तारल्या. हो, पण का अहो म्हणले तो राम तर महाविष्णूचा अवतार होता. म्हणले बरोबर आहे, मग तो प्रभू राम जर महाविष्णूचा अवतार होता मग माझे तुकोबाराय कोण आहेत? याचं उत्तर शेवटच्या चरणात.
मन रामेश्वर भट द्विजा, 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 मन रामेश्वर भट द्विजा.
जय हो.
तुका विष्णू नाही तुझा, तुका विष्णू नाही तुझा, तुका
वा वा. हरी बोल. आज के आनंद की जय हो. सुंदर. महाराज म्हणतायत मग माझे तुकोबाराय कोण आहेत? जर तो प्रभू राम महाविष्णूचा अवतार आहे, माझे तुकोबाराय सुद्धा. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, द्विज म्हणजे ब्राह्मण. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही दुजा. एका ब्राह्मणाने दिलेलं उत्तर कधीच खोटं नसतं. आणि हा रामेश्वर शास्त्री नावाचा ब्राह्मण अवघ्या जगाला ओरडून सांगतोय, माझे तुकोबा सुद्धा रामच आहेत, माझे तुकोबा सुद्धा विष्णूच आहेत. तुका विष्णू नाही दुजा. विष्णूमध्ये आणि तुकोबारायांमध्ये काहीच अंतर नाही, ते दोघे सारखेच आहेत आणि एकच अवतार आहेत असे तुकोबा महाराज म्हणतात. अवघ्या जगाचा एवढा मोठा समर्थपणाचा भार वाहणारे तुकोबाराय, त्यांचा पुरुषार्थ या चारही चरणांमध्ये रामेश्वर शास्त्रीजी बरोबरून वर्णन करतात. आणि आज मुद्दामून हा विषय घेतला याचं कारण नरेंद्र दादा, आताच्या मार्च महिन्यामध्ये माझ्या बाबांची मी 70वी केली. माझे बाबा खूप आजारी आहेत. ज्यांनी मला या कीर्तन क्षेत्रात उभा केलं, मला मोठं केलं, या महाराष्ट्रामध्ये जे काही असेल जगात ते सगळं श्रेय माझ्या वडिलांचं आहे. आणि प्रचंड आता आजारी आहेत, पण त्याही वेळेला मी आता 70ला मी बाबांचं कीर्तन केलं, बाबांच्या वाढदिवसाच्या दिवशीचं कीर्तन. त्या दिवशी त्यांना सांगितलं, म्हणलं बाबा तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला वाटत असेल, म्हणजे त्यांना असं सतत वाटतं की आत्तापर्यंत प्रत्येक कीर्तनात आपण होतो, आपण आशीर्वाद दिले, आता काय, आता काय. पण त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही चिंता करू नका, तुमच्या इतकंच प्रेम करणारा माझा बाप आहे गुंजाळवाडीत, बन्सी बाबा नावाचा, जो मला भगवंतांनी बहाल केलेला आहे. आणि खरंच बन्सी बाबांच्या करता आज हे चरित्र घेतलं, वेगळ्या रूपातला बाप आणि वेगळ्या रूपातली कन्या आपल्या सगळ्यांच्या पुढे मांडायची होती. आणि म्हणून खरंच नरेंद्र दादा, बन्सी बाबा, आपल्याला खूप धन्यवाद की आज हे वेगळ्या पद्धतीचं चिंतन. मला खरं तर शिवचरित्र आतापर्यंत रोज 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 तेच, सगळीकडे तेच चालू आहे, पण म्हटलं आज जरा वेगळं बोलूयात, वेगळं मांडूयात.
म्हणून हे सगळं काही आपल्या पुढे मांडलं. खरं तर एवढ्या मोठ्या प्रेमानं सगळेच उमराजा मळा चैतन्येश्वर देवस्थान ट्रस्ट आयोजक संयोजक सगळी कमिटी आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही सेवा मला करता आली. या कार्यक्रमासमवेत माझ्याबरोबर आले माझे पतिदेव श्री भागवताचार्य अपूर्वानंदजी महाराज, ज्यांनी नर्मदेच्या 3 पायी परिक्रमा केल्या, हिमालयाची चारधाम यात्रा पायी केली, नर्मदेचा अपूर्वानंद या नावाने ज्यांचे सुंदर अनुभव यूट्यूबला आहेत आणि नर्मदेच्या कठीण अशा शूलपाणीच्या जंगलात ज्यांनी मोठं धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक आणि अन्नदानाच्या स्वरूपातलं काम दुर्गम ठिकाणी केलं, असे माझे पतिदेव श्री अपूर्वानंदजी महाराज तेही या ठिकाणी आले, त्यांना धन्यवाद देते. आपण सर्व ग्रामस्थांचं ऋण व्यक्त करते. माझ्या सगळ्या महिला भगिनी, सर्व पुरुष बांधव, युवा वर्ग, त्या ठिकाणी टाळकरी माझ्या अनिताताईंच्या संस्थेतल्या सगळ्या बालगोपाळ, माझ्या या कन्या विणेकरी ताई, तुळशीवाल्या ताई, चोपदार ताई, अभिषेक दादा, गुंजाळ महाराज, अतिशय तडफदार सुंदर मृदंग हार्मोनियम वादक बाबा, त्या ठिकाणी सोमनाथजी महाराज, महादेवजी महाराज, वाघ महाराज, सगळी मंडळी या खरंच या सगळ्यांकरता एकदा जोरदार टाळ्या. किती सुंदर वातावरण निर्माण करायचं हे या लोकांकडून शिकायचं आणि खरंच खूप आनंद वाटतो आपल्या सगळ्यांची कुशलता पाहिली की. म्हणून परत एकदा झालेली सेवा भगवान चैतन्येश्वराच्या चरणी समर्पित करते. चुकला असेल बुद्धीचे दोष, योग्य असेल माझ्या बाबांचे आशीर्वाद मी आपणापर्यंत आणून पोचवलंय. आणि खरंच बनसी बाबांसारखा बाबा मिळालाय याकरता भगवंताचे लाख आशीर्वाद त्या ठिकाणी देते. हा, त्यामुळे 2 मिनिटाकरता ठीक आहे, सगळ्यांनी हाताने टाळी, मुखाने नाम, मोठ्या आनंदात भगवंताचा शरणागतीचा भाव आपण त्या ठिकाणी निर्माण करूया. हां, सगळ्यांनी हात उंच करा. वा, असं वाटतंय उमराच्या मळ्यात पंढरपूर अवतीर्ण झालंय. शेवटपर्यंत मला सगळे दिसतायत. 2 मिनिटाकरता भगवंताकरता सगळ्यांनी हात उंच करावे मोठ्या प्रेमानं. शरणागतीचा भाव आहे, भगवंताविषयी कृतज्ञता आहे म्हणून. विठोबा रखुमाई.
महाराजांच्या स्वागतासाठी मीराताई विलास निगोते, त्याचप्रमाणे अलकाताई भाऊसाहेब गुंजाळ, कृष्णाबाई एकनाथ गुंजाळ आणि मीराबाई देवराम गुंजाळ आणि गुंजावडी ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य सुनीताताई रमेश गुंजाळ यांना विनंती आहे आपण महाराजांच्या स्वागतासाठी व्यासपीठावरती यावं.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी जय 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 जय, हरी जय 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 जय, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय हरी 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 जय जय हरी जय जय हरी जय.
विठोबा
वा वा.
वा वा. आणि विठोबा रखुमाई. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम सद्गुरु सोपान काका महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. नमः पार्वती पते हर हर.
Gajar Maulicha गजर.